कुरुंदवाड येथील सुनील चव्हाण हत्याप्रकरणी अटकेत असलेल्या राहुल भबिरे, पवन कित्तुरेसह सांगली जिल्ह्यातील सागर पवार गँगच्या 9 जणांच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्यानुसार मोक्का कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी मोक्का अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव सादर केला होता. पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी प्रस्ताव मंजूर केला आहे. या कारवाईने गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ उडाली आहे. कुरुंदवाड येथील सुनील चव्हाण यांचा 16 ऑक्टोबर 2023 रोजी जुन्या भांडणाचा राग मनात धरून खून करण्यात आला होता. या खुनाच्या तपासामध्ये सांगली जिल्हा पोलीस दलाच्या अभिलेखावरील कुख्यात आंतरजिल्हा संघटित गुन्हेगारी टोळीचा प्रमुख सागऱ्या उर्फ सागर अरविंद पवार, राहणार विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली व टोळीतील सदस्य राहुल किरण भंबिरे, पवन नागेश कित्तुरे, राहणार परीटगल्ली कुरुंदवाड, शहाजान अल्लाबक्ष पठाण, राहणार कृष्णानगर इचलकरंजी, तालुका हातकणंगले, अनिकेत दत्तात्रय ढवणे, तुषार तुकाराम भारंबल, रोहन किरण जावीर, रितेश विकास खरात, सोहन माणिक ठोकळे, राहणार जुना वासुंबे रोड, आदर्शनगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली व विधी संघर्षित बालक अशांच्या टोळीने सदर संघटित गुन्हेगारीच्या कृत्यास परिणाम दिलेचे व सदर टोळीविरुद्ध एकूण 15 गंभीर गुन्हे, त्यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, प्राणघातक शस्त्रानिशी गर्दी, मारामारी, किरकोळ व गंभीर दुखापत, खंडणी वसुली असे दाखल असलेले निष्पन्न झाले. कोल्हापूर जिल्ह्यात व ग्रामीण भागात शरीराविरुद्धच्या व मालाविरुद्धच्या गुन्ह्यासह अवैध व्यवसायामध्ये सक्रिय असलेल्या संघटित गुन्हेगारी टोळ्या आणि समाजकंटकांचा बिमोड करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी कडक प्रतिबंधात्मक व कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी इचलकरंजीचे पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या पर्यवेक्षणाखाली गुन्ह्याचा तपास करून सांगली जिल्ह्यातील कुप्रसिद्ध सागऱ्या पवार गँग या आंतरजिल्हा संघटित गुन्हेगारी विरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाईची पूर्व परवानगी मिळण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख पंडित यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी प्रस्तावाची छाननी करून प्रस्ताव विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे सादर केला असता प्रस्तावाला मंजुरी दिली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजकंटक आणि गुन्हेगार टोळ्यांच्या विरुद्ध कारवाईची मोहीम हाती घेतल्याने गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ उडाली आहे. कुरुंदवाड शहरातील भबिरे आणि कित्तुरे या दोघांचाही मोक्का अंतर्गत कारवाईत समावेश झाल्याने शिरोळ तालुक्यातील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.